Ambernath पालिकेचे प्रशासक डॉक्टर प्रशांत रसाळ यांची बदली झाल्यानंतर बुधवारी Ambernath पालिकेत त्यांचा निरोप समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी रसाळ यांनी पाच वर्ष सेवेची संधी दिल्याबद्दल अंबरनाथकरांचे आभार मानले. Ambernath पालिकेच्या कॉन्फरन्स हॉलमध्ये हा समारंभ पार पडला. यावेळी रसाळ यांनी पाच वर्षांपूर्वीचं Ambernath, कोरोनाचा काळ, त्यानंतर शहराने विकासांमध्ये घेतलेला वेग, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचं शहराकडे असलेलं बारीक लक्ष, आपल्या कार्यकाळात झालेली मोठी कामं अशा विषयांवर संवाद साधला. तसंच आगामी काळात अंबरनाथला काय काय हवं आहे हे देखील त्यांनी सांगितलं. यावेळी अंबरनाथमधील अधिकारी, कर्मचारी, लोकप्रतिनिधी, पत्रकार आणि नागरिक यांचे रसाळ यांनी आभार मानले. यावेळी मावळते मुख्य अधिकारी अभिषेक पराडकर, सध्याचे मुख्य अधिकारी उमाकांत गायकवाड यांच्यासह पालिकेचे सर्व विभाग प्रमुख, अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. पालिकेकडून निघताना रसाळ यांनी पालिकेच्या इमारतीला वाकून नमस्कार करत आपण सदैव अंबरनाथकरांच्या ऋणात राहणार असल्याचं सांगितलं.
या शहराचा मी फार ऋणी आहे. माझ्या आयुष्यात या शहरात मी केलेली नोकरी जवळपास पाच वर्ष झाली मी या शहरामध्ये प्रशासक मुख्याधिकारी म्हणून काम केलं. या शहराच्या विकासामध्ये काही खारीचा वाटा मला उचलता आला आहे, काही प्रकल्प सुरू झाले, काही पूर्ण केले. फार आनंद आहे. एखाद्या सरकारी नोकराच्या आयुष्यामध्ये जो कृतार्थपणाचा जो भाव असतो, एखादी गोष्ट आपण जेव्हा निर्माण करतो, जसं कुंभार असतो तो एखादी मूर्ती निर्माण करतो, त्याची जी भावना असते की तो देव देव घडवत असतो, देवाची मूर्ती निर्माण करत असतो, तसे काही प्रकल्प निर्माण करता आले. हे निर्मितीचं भाग्य अंबरनाथाच्या कृपेनं मला मिळालं, त्यामुळे मी आज अत्यंत कृतार्थ आहे. नक्कीच हे विकासाचे कामं असतात, ते संपत नसतात, थांबत नसतात. एवढं करून कोणी समाधानी व्हायचं पण नसतं. हे असंच पुढं हा मोमेंटम पुढं गेला पाहिजे. असेच अनेक प्रकल्प, शिवमंदिर प्रकल्प आहे, नाट्यगृह प्रकल्प आहे, आपलं ऑफिस आहे, असे अनेक प्रकल्प या शहरामध्ये आकारास येतील, पूर्ण होतील आणि या शहराचा चेहरामोहरा बदलला जाईल. या शहरामध्ये विकासाचं एक फार मोठं पोटेन्शियल आहे आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांसारखा एक व्हिजन असलेला नेता या शहराला मिळालेला आहे. त्यांच्या व्हिजनमधून अनेक प्रकल्प आकारास आले. U P S C centre आहे, ज्या ठिकाणी आय एसची मुलं शिक्षण घेत आहेत, नाट्यगृह आहे, चांगल्या दर्जाची नाटकं या ठिकाणी येतील, I S academy, ग्रंथालय आपण पाहता, ग्रंथालय आहे, नेहरू गार्डन आहे, ही प्रशासकीय इमारत आहे, अजून आपण करतो आहे, बाहेरचं ब्युटिफिकेशन आहे, शहराचं सौंदर्यीकरण आहे, रात्रनिवारा आहे, दिव्यांग भवन आहे, सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे, शासकीय मेडिकल कॉलेज आहे. म्हणजे असंख्य प्रकल्प, जितके नाव अजून अनेक नावं आहेत, किमान वीस ते पंचवीस प्रकल्प या छोट्याशा शहरामध्ये सुरू होऊ शकले. यासारखं कृतार्थतेचं जीवन नाही आहे. त्याबद्दल मी समस्त अंबरनाथकरांचा, शहरातील सर्व नागरिकांचा, पत्रकारांचा, सन्माननीय पदाधिकाऱ्यांचा, सर्वांचा खूप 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 आभारी आहे. जे काही चांगलं घडले ते आपल्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे घडलेलं आहे. काही न्यूनता राहिली असेल तर ते तो दोष मात्र नक्कीच मी स्वीकारेन आणि या शहराच्या वाटचालीमध्ये भाग घेता आला, खारीचा वाटा उचलता आला. ऋणानुबंध आपले सर्वांचे कायमच राहतील.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.